Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे गुरुवारी दुपारी एका हॉटेलच्या मालकावर गोळीबार करण्यात आला होता. यामध्ये हॉटेल मालक राहुल टिळेकर हा गंभीररित्या जखमी झाला असून पुण्यातील खासगी रुग्णालयात तो उपचार घेत आहे. याबाबत रात्री उशिरा पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. राहुल टिळेकर यांच्या पोटातील गोळी बाहेर काढण्यात आली आहे. तर अद्याप याबाबत कोणी सासवड परिसरात तक्रार केलेली नाही. सासवड पोलीस संशयितांचा शोध घेत आहेत, तर त्यांच्या पूर्वीच्या भांडणातून हा प्रकार घडला असावा असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे.
आज दुपारी सासवड ST stand समोर श्रीशा आईस्क्रीम पार्लर नावाची एक आस्थापना आहे. तिथे दुपारी 3:30च्या सुमारास त्या आस्थापनाचे जे मालक आहेत राहुल नामदेव टिळेकर ह्या व्यक्तीवर तीन अज्ञात इसमांनी फायरिंग केलेली आहे. ह्यामध्ये सदरची व्यक्ती ही जखमी असून त्यांना इथनं हडपसर येथील नोबेल हॉस्पिटल येथे शिफ्ट करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये त्यांची सर्जरी होऊन त्यांच्या पोटात जी गोळी घुसली होती ती काढण्यामध्ये डॉक्टरांना यश मिळालेलं आहे. हा जो प्रकार आहे तो सकृतदर्शनी असं दिसतंय की हा त्यांच्या आपापसातल्या जुन्या वादातून सदरचा प्रकार घडलेला आहे. ह्यामध्ये तीन संशयित इसम होते. ते एका काळ्या रंगाच्या मोपेडवरनं आलेत आणि त्यांच्याकडे पहिले पाणी मागितलं आणि नंतर आईस्क्रीम मागितलं आणि त्या ह्याच्यातनं त्यांच्यावर अतिशय क्लोज रेंजमधनं त्यांच्यावर फायर करण्यात आलेला आहे. सध्या तरी प्रिलिमिनरी ही एवढीच माहिती आहे.
आरोपींना काय पकडले?
अद्याप तरी नाही, परंतु ह्याच्यासाठी आमची स्थानिक गुन्हे शाखेची टीम, पोलीस स्टेशनची टीम, त्यासोबतच SDPO ऑफिसचा स्टाफ आणि DBचे कर्मचारी हे सगळेच त्या आरोपीचा शोध घेण्याकरता सासवड आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये फिरत आहेत.
या घटनेमागील किंवा हे जे फायरिंग झाली यामागील काही कारण पुढे आले?
सकृतदर्शनी म्हणजे इनिशियल प्रिलिमिनरी जी माहिती आहे, प्राथमिक माहिती अशीच आहे की जो संशयित इसम आहे आणि जो पीडित व्यक्ती आहे ह्यांच्यामध्ये काहीतरी पूर्ववैमनस्य आहे. त्यांचं जवळपास 6-8 महिन्यांपासूनचा आपापसातला वाद आहे आणि आमची अशी प्राथमिक अंदाज आहे की कदाचित त्या वादातूनच सदरचा प्रकार घडला असावा. परंतु जोपर्यंत FIR होत नाही, त्याचे नातेवाईक जोपर्यंत त्याच्याबद्दल अजून खुलासा करत नाही तोपर्यंत निश्चितपणे सांगता येणार.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे, पुरंदर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.